नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पुणे-सोलापूर महामार्गावर कार व शिवशाही बसचा भीषण अपघात, एक जण गंभीर जखमी, नागरिक व अॅम्ब्युलन्स कर्मचाऱ्यांकडून जीव वाचवण्याचा प्रयत्न. पुणे-सोलापूर महामार्गावरील यवत पोलीस स्टेशन हद्दीतील खेडेकर मळा येथे कार व शिवशाही बसचा भीषण अपघात झाला. या धडकेत कारचा अक्षरशः चक्काचूर झाला असून कारमधील एक जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. अपघाताची तीव्रता इतकी मोठी होती की कारचे पुढील तसेच बाजूचे सर्व भाग पूर्णपणे मोडून रस्त्यावर पडले. अपघातानंतर काही काळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. अपघाताची माहिती मिळताच लाईफ केअर अॅम्ब्युलन्सचे मालक सिद्धू चव्हाण, चालक किरण कदम, अजित कांबळे तसेच स्थानिक नागरिक अजित चौधरी, प्रीतम काकडे, आकाश खेडेकर, अविनाश कांचन व सुहास बारंगुळे हे तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी जखमी व्यक्तीला कारमधून बाहेर काढत उरुळी कांचन येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. जखमीची प्रकृती गंभीर असल्याचे समोर आले आहे. हा अपघात यवत पोलीस स्टेशन हद्दीत झालेला असला तरी अपघाताची माहिती मिळताच उरुळी कांचन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन वांगडे यांनी तातडीने आपली पथक घटनास्थळी पाठवले. पोलिसांनी अपघातग्रस्त वाहने बाजूला करून अल्पावधीतच महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली. अपघात हद्दीबाहेरचा असतानाही दाखवलेल्या या तत्परतेमुळे स्थानिक नागरिकांकडून पोलीस निरीक्षक सचिन वांगडे व त्यांच्या टीमचे कौतुक करण्यात येत आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.